Audio Jungle.
जिजाऊती संस्कारती, आदर्शती आशयती, पंढरीची रखुमाई, संतरूप मुक्ताईती, शक्ती मुक्ती युक्तीती, भक्ती अन विरक्तीती, शिक्षणक्रांती सावित्री, ज्ञानविद्या रमाईती, समाजनीती दुर्गाबाई, वैद्यकीत आनंदीबाई, असामान्य आयुष्यती.
नमस्कार, मी रोहिणी शंकर कुंभार, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य डोणजे. हे गाव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे किल्ले सिंहगडाच्या पायथ्याशी असलेले एक गाव म्हणजे डोणजे. माझा जन्म एका गरीब कुटुंबात झाला. आम्ही चौघी बहिणी, एक भाऊ असं आमचं कुटुंब. माझे वडील काही कुठे नोकरीला नव्हते. आमचा घरचा उद्योगधंदा म्हणजे मडकी करण्याचा उद्योग, तो पण कसा सीजनल असतो. असं नाही की पावसाळा पण असतो त्याच्यामध्ये, नाही, फक्त उन्हाळ्यापुरताच तो आमचा बिझनेस चालू असायचा. आणि ते करत असताना आम्हाला खूप संकटांना तोंड द्यावं लागायचं. खाणारी तोंड जास्त होती, कमवणारे फक्त आणि फक्त माझे वडील ते कमवायचे आणि आई, हे दोघं जण ते काम करायचे आणि आमचं सगळं भागवायचे. असं करत असताना माझी बहीण, मोठी बहिणीचं लग्न अगदी लहान वयात, म्हणजे फक्त तेरा वर्षात त्यावेळी झालं. ते तेरा वर्षात तिचं लग्न झालं. आणि नंतर तिच्या पण घरात खूप प्रॉब्लेम त्या बहिणीचे. असे आम्ही छोटे होतो तेव्हा ऐकायला मिळायचं, आम्हाला भीती वाटायची. तिचे सासू सासरे तिला त्रास करायचे तर आम्हाला भीती वाटायची, हा तिला मारलं असं, म्हणजे आम्हाला सहन व्हायचं ना, खूप भीती वाटायची. माझ्या तर मनात ती एक भीती बसलेली, अरे लग्न केल्यावर महिलांना खूप त्रास होतो, तो एक माझ्या डोक्यात बसलं. नंतर मग मी दहावीनंतर आपल्या डोणजा गावामध्ये महिला मंडळामध्ये दोन वर्ष काम केलं. तिथे जेव्हा मी काम करत होते तेव्हा मला इतकं पाहायला मिळालं की बापरे, महिलांना एवढे प्रॉब्लेम असू शकतात, इतका महिलांचा महिला छळ करू शकतात, ते मला बघणंच शक्य नाही झालं. मी तिथे एक ठाम निर्णय घेतला, मी लग्न करणार नाही. आणि जे काही महिलांना त्रास असतील त्या महिलांना आपल्याकडून किती मदत होईल हे मी करण्याचा निर्णय घेतला. मी माझ्या आईवडिलांना पण सांगितलं, मी लग्न करणार नाही आणि मला करायचं पण नाही. विशेष म्हणजे त्यावेळी आणि त्या काळामध्ये असे कोणत्याच आईवडील सहजासहजी मान्य करत नाही की आपली मुलगी लग्न करणार नाही. पण माझ्या आईवडिलांना खरंच मानलं पाहिजे, त्यांनी तो विषय माझा, मी त्यांना सांगितल्याबरोबर त्यांनी होकार दिला. त्यांना असं वाटलं ठीक आहे, पण वडील मला म्हणाले, तुला जर ह्या क्षेत्रात आवड आहे तर मग खरोखर तू ह्या क्षेत्रात तू काम कर, नाही लग्न करायचं तर तू नको करू.
माझं तुला पूर्णपणे पाठिंबा राहील. तू कुणाचंही टेन्शन घेऊ नको ना, गा कोणाच्या समाजाचं घेऊ नकोस किंवा कोणत्या नातलगांचं टेन्शन तू घेऊ नको. मी खामठोकपणे तुझ्या मागे उभा आहे. त्याच्यामुळं मी एवढा मोठा माझ्या जीवनाचा मी निर्णय घेऊ शकले, खास माझ्या वडिलांमुळे, आईमुळे. समाजसेवेत उतरले खरी मी, पण उदरनिर्वाह कसा करायचा यासाठी मी अ, एका संस्थेत, एक दुर्गम भाग आहे आमच्या तिथे, त्या संस्थेत मी लहान मुलांचं शिकवण्यासाठी मी तिथे एक वर्षभर गेले. तिथे मला जे काही थोडं महिन्याला त्यांचे पगार द्यायचे अगदी थोडा, तो मी एक वर्षभर केल्यानंतर मला जे मिळाले अमाऊंट, त्याचं मी पैसे साठवून ठेवले आणि ते पैसे मी अ, उचलून नर्सिंग कोर्स केला. की चला काहीतरी आपला बेस होईल, उभं आपण एखादा कोर्स केला तर त्याच्या बेसने आपण पुढे उभं राहू, म्हणून मी नर्सिंग कोर्स चॉईस केला आणि मी नर्सिंग कोर्स केला. नर्सिंग कोर्स केल्यानंतर मग एक दोन तीन वर्ष मी पुण्यामध्ये नोकरी केली. पुण्याला जात असताना गाड्यांचे, बसेचे खूप प्रॉब्लेम होते. अगदी खूप वेळावेळाने बस असायची त्या काळी. मग मी त्याच्यानंतर ते पुण्यातलं काम सोडून आपल्या घराजवळच अ, लागले. नाईंटी सेवनमध्ये मी व्यंकटेश्वरामध्ये जॉईन झाले. तिथं व्यंकटेश्वरामध्ये जेव्हा मी नोकरी करत होते तेव्हा माझ्या कुटुंबावर खूप मोठा असा आघात झाला. तो म्हणजे आघात म्हणजे आमच्या कुटुंबाला कोणालाही म्हणजे सहन करण्याची क्षमताच कोणात नव्हती. एवढा मोठा आघात म्हणजे तो म्हणजे माझा भाऊ. माझा भाऊ असा अचानकच म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये फिरायला म्हणून गेला आणि आम्हाला संध्याकाळी असं कळतंय की अरे त्याचा मृत्यू झाला. हा आम्हाला कोणालाही म्हणजे सहन न होण्या एवढा आमच्या सगळ्या कुटुंबावर मोठा आघात झाला. आणि आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी एकटी माझ्यावर येऊन पडली. वडिलांचं वय पण तसं झालेलंच होतं. म्हणजे वडिलांचं असं इतकं वय नव म्हणजे हे नव्हतं की ते असे कुठं धावपळ करू शकतील काय. जे काय आपलं मडकी वगैरे करायचे ते उठबस करून आपलं बसत उठत बसत उठत करायचे, त्यातच चालायचं. पण अ, त्याच्यानंतरही मला एक आपण म्हणतो ना, दुःखापाठोपाठ एक सुखाचं पण काहीतरी असतं. हे माझ्या जीवनात एक मोठी कलाटणी मिळाली. ती म्हणजे डोणजे ग्रामपंचायतीमधून मला मिळाली. ती अशी मिळाली की दोन हजार पाचमध्ये डोणजे ग्रामपंचायतमध्ये इलेक्शन लागलं. त्या इलेक्शनला माझं नाव गावातल्या लोकांनी सुचवलं की चला बाबा हिचं नाव आपण सुचवूया इलेक्शनला, हिला उभी करूया. आणि त्यावेळेस मला गावातल्या लोकांनी उभं केलं आणि एवढं मला सहकार्य केलं गावातल्या लोकांनी की जे माझ्या अपोजिट होते त्यांच्या अख्ख्या ग्रामपंचायतमध्ये मला भरघोस मतांनी लोकांनी मला निवडून दिलं.
आणि दोन हजार पाच नंतर जेव्हा मी निवडून आल्याच्या नंतर ज्या महिला निरक्षर आहेत त्यांना साक्षर करण्याचं ते एक मी काम केलं, की कोणाला सही पण येत नव्हती काही काहींना, अशांना सहीसुद्धा शिकवली. एक दोन काही काहींना असं शिकवलं. असं ग्रुपनी मी महिलांना बसवायची आणि शिकवाय शिकवायची की चला हे असं हे शिका. ते त्याचा पण महिलांना खूप म्हणजे उपयोग झाला. महिला काही पूर्वी एवढ्या शाळेत जात नव्हत्या. आणि मी जिथं राहते तो भाग असा आहे की तिथं सगळे गरीब कुटुंबातले महिला राहतात आणि जास्त तर आदिवासी कुटुंबातल्या पण महिला खूप राहतात तिथे. आणि त्याच्यानंतर मी असं हे कार्य करत असताना माझं कार्य मी स्टॉप केलंच नाही. माझं हे जे समाजसेवेचे व्रत आहे मी ते आजतागायत चालू ठेवलं आहे. हे चालू ठेवत असताना एक सांगायची गोष्ट म्हणजे परत आत्ता मी दोन हजार वीसमध्ये जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये परत मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून बिनविरोध निवडून आले. आणि हे करत असताना आणि आमच्या तिथे जे आदिवासी समाजाची मुली आहेत त्या त्या मुली कधीही सातवीच्या पुढं शिकल्या नाही किंवा त्यांची मुलंही कधी सातवीच्या पुढे शाळा शिकले नाही, आठवीला त्यांचं ॲडमिशनच नाही. तर हे क असं करत असताना मी त्यांच्या आईवडिलांना घरी जाऊन भेटले. म्हटलं अहो हे असं नाही, तुम्ही काय करा, तुमच्या मुलांनासुद्धा आठवीच्या पुढे शिक्षण द्या. त्याचं बघून तर त्यांच्या आईवडील म्हणले काय शाळा शिकून काय होणार आहे, काय आमच्या पोरींना काय मासेच पकडायला जावं लागतं, काय शाळा शिकून करणार आहे. नाही म्हटलं, जर तुमची मुलगी शिकली तर त्यांना पाहिजे असे आपण कोर्सेस देऊ शकतो, जास्त नको, निदान बारावीपर्यंत तरी शिकवा. आणि त्यांच्या मुलींचं मग मी काय केलं, जिल्हा परिषदेच्या शाळेत जाऊन एक सहा मुलींचं शाळेचे दाखले काढले आणि हायस्कूलच्या शाळेमध्ये आठवीला त्या मुलींचं ॲडमिशन घेतलं त्या मुली, आणि त्या मुली आता शाळेत जात आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या आदिवासी महिला, त्यांच्यात पण खरंच आता खूप सुधारणा झाली आहे. तिथल्या प्रत्येक घरातली महिला व्यंकटेश्वरा हॅचरीमध्ये कामाला जायला लागली. जे पहिली ती लोकं फक्त मासे मासे विक्री, ओढ्याला जाऊन मासे पकडायचे, असं नाही की मोठा त्यांचा माशाचा धंदा वगैरे असतो, असं नाही, त्यांचा छोटा धंदा मिळून ते काम करायचं खायचं असं होतं. पण आता त्यांच्यात पण सुधारणा झाली आहे थोडंफार कुठंतरी वाचन लिहिल्यामुळे. खरं सांगायचं झालं तर मला एक अभिमान वाटतो. मी आज त्या मुलींचं सगळं शिक्षणाचा खर्च एक संस्थेतर्फे, माझ्या स्वतःतर्फे आणि माझ्याबरोबर जे डॉक्टर काम करत होते त्यांच्यातर्फे असं आम्ही कॉन्ट्री करून ह्या सहा मुलीने एका मुलाचा सगळा शैक्षणिक वर्षाचा पूर्ण खर्च आम्ही मिळून केला.
स्टार्ट.
आज मला खरंच माझ्या वडिलांचा एक अभिमान वाटतो. आज माझ्या वडिलांमुळेच मी आज इथे आहे, कारण त्यांनी मला सांगितलं होतं तुझं खरंच समाजसेवेत उतरणार असेल तर मन लावून तू काम कर, आणि आज त्या कामाला मला खरोखरच यश आलेलं आहे.
मला महिलांना एकच सांगावंसं वाटतं, महिलांनी कोणत्याही गोष्टीला न डगमगता खंबीरपणे उभे राहून आणि त्या गोष्टीला सामोरे जावे. स्त्री सन्मानाची सुरुवात आपल्या घरापासूनच करायला हवी, तरच आपला भारत देश सुरक्षित, सक्षम आणि बलवान होईल. शेवटी मी एव हेच म्हणू इच्छिते की गंभीर नाही तर खंबीर आहे, गंभीर नाही तर खंबीर आहे, वार नाही तर तलवार आहे, वार नाही तर तलवार आहे, भोटलेली नाही तर धार आहे, स्त्री म्हणजे राख नाही तर पेटता अंगार आहे. तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.